महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने सर्व कंत्राटी कामगारांचं संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे. ठाण्यातील वागळे महावितरण कार्यालयाबाहेर काल कंत्राटी कामगारांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील सर्व कंत्राटी कामगार, सुरक्षक, मीटर रीडर हे मंजूर नियमित रिक्त पदाच्या जागेवर मागील पंधरा ते पंचवीस वर्षांपासून कार्यरत आहेत. या सर्व कंत्राटी कामगारांना वेतनात तीस टक्के वेतनवाढ देण्यात यावी, कायम करण्यात यावं किंवा त्यांना वयाच्या साठ वर्षांपर्यंत जॉब सिक्युरिटी मिळावी, तसंच कंत्राटी कामगारांना कायम करावं अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
आणि जे वर्षानुवर्ष या नियम असा सांगतो, कायदा असा सांगतो, तीनशे पासष्ट दिवस जे सतत काम चालतो त्या कामगाराला कायम काम दिलं पाहिजे, कायम कामगाराची शाश्वती दिली पाहिजे, ही किमान बेसिक मागणी. आणि जे काही आता येऊ घातलेली पगारवाढ आहे कायम कामगाराची दर पाच वर्षामध्ये आमच्या सर्व संघटनांनी ठरवलेलं आहे, आम्हाला पगारवाढ एक वेळची कमी भेटली तरी चालेल, परंतु आमच्या बरोबरीनं जो काही कामगार काम करतोय, कंत्राटी कामगार आउटसोर्सिंग, याला तुम्ही कुठेतरी एक पगारवाढ व्यवस्थित त्या आमच्या बरोबरीनं द्यायला पाहिजे. तसं धोरण ठरलं पाहिजे. जसं कामगाराचं धोरण ठरते, कायम कामगाराचं धोरण ठरते, पाच वर्षांनी त्याची ठरल्याप्रमाणे त्याला हे भेटते, एरियस भेटते, त्याची पगारवाढ भेटते, जे काही होईल त्याला त्याला मिळाली पाहिजे आणि त्यांना नोकरीची शाश्वती मिळाली पाहिजे. आणि जे, जे कामगार शिकलेले आहे, जे I T I झालेले आहे, कोणी ग्रॅज्युएट झालेले आहे, कोणी इंजिनियर झालेले आहे, अशा कामगारांना त्या नोकर भरतीमध्ये टप्प्याटप्प्याने एक ठराविक बेसिक असा कोटा देऊन त्यांना सामावून घेतलं पाहिजे. जोपर्यंत तो कामगार सामावून घेतला जात नाही तोपर्यंत साठ वर्षापर्यंत त्याला कायम रोजगाराची हमी मिळाली पाहिजे. जो काही मधला मेटर आहे तो मेटर ठेकेदार त्याला काढून टाकलं पाहिजे आणि सरळ पूर्वीप्रमाणे जो काही एनिमार भरती या ठिकाणी होता त्याप्रमाणे त्याला भरती करून शाश्वत नोकरी मिळाली पाहिजे. एवढ्या बेसिक मागणी करता गेल्या दोन जानेवारी पासून टप्प्याटप्प्याने कंत्राटी कामगार, आउटसोर्सिंग कामगार आज लढत आहे. आज महाराष्ट्रामध्ये चंद्रपूरमध्ये जनरेशनमध्ये आठ हजाराच्या वर कामगार बसलेला आहे, कोराडीमध्ये सहा हजाराच्या वर कामगार बसलेला आहे, खापरखेड्यामध्ये चार हजाराच्या वर कामगार बसलेला आहे, उरणमध्ये सुद्धा कामगार लढत आहे. आज जनरेशन ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. आज हा महाराष्ट्र अंधारात जाण्याची शक्यता आहे. या सरकारला इशारा आहे, या सरकारला इशारा आहे, जर याच्यावरती तोडगा निघाला नाही तर आम्हाला कायम कामगार म्हणून या तीस संघटना याच्यामध्ये या सामील होणार आहे. तेव्हा या सरकारला निवारण्याचा विषय आहे. आमचा अंत बघू नका, यांच्या भविष्याला कुठेतरी शाश्वती द्या, एवढंच आमचं या निमित्ताने सांगण्यात आहे. म्हणून कालपासून हा बेमुदत संप पुकारलेला आहे.
डबल इंजिनचं सरकार राज्यात बुलेट ट्रेनच्या वेगानं काम करत असून विरोधकांच्या पायाखालची त्यामुळे वाळू सरकलीय. त्यांच्याकडे कुठेही मुद्दे नसल्यानं केवळ आरोप करण्याचंच ते काम करत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर या विरोधकांवर बेरोजगार होण्याची वेळ येईल अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या नमो महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, उद्योगमंत्री उदय सामंत, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सदाभाऊ खोत आदींसह इतर पदाधिकारीही उपस्थित होते. राज्यातील बंद केलेले प्रकल्प सुरू झालेत. गडचिरोलीमधील नक्षलवाद संपल्यानं आता नवनवे उद्योजक त्या ठिकाणी उद्योगांसाठी येत आहेत. त्यातून तेथील लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारच्या माध्यमातून शासकीय नोकरीवरील बंदी हटवण्यात आली आहे. स्टार्टअपच्या माध्यमातून हातांना काम देण्यात येत आहे. आम्ही राम मंदिर बांधलं, परंतु त्याचं राजकारण केलं नसल्याचं सांगत मुखी राम आणि प्रत्येकाला काम असं आमचं सरकार काम करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मोठ्या प्रमाणात साठवून ठेवलेल्या भंगार साहित्य आणि कचऱ्याला काल सायंकाळी आग लागल्याची घटना घडली. काही वेळातच ही आग वाढल्यानं बाजूच्या इमारतीमधील रहिवाशांना सुरक्षेच्या कारणास्तव इमारतीच्या बाहेर काढण्यात आलं. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात आग लागल्यानं इमारतीच्या मागील बाजूच्या सर्व रूमच्या खिडकीच्या काचा फुटून नुकसान झाले. दरम्यान रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. काल सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार Om Sai society building number नऊ, अमृतांगण, पारसिक नगर, खारेगाव येथील ओम साई सोसायटीच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये साठा केलेल्या भंगार साहित्य आणि कचऱ्याला आग लागली असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झाली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी तात्काळ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, ठाणे महापालिका आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी, मुख्य अग्निशमन अधिकारी, आपत्ती प्रतिसाद दलाचे कर्मचारी एक बस वाहनासह तसंच अग्निशमन दलाचे जवान चार फायर वाहनासह तीन वॉटर टँकर आणि एक रेस्क्यू वाहन हजर झालं. या आगीमुळे जवळच असलेल्या ओमसाई सोसायटी या इमारतीमधील रहिवाशांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव त्यांना इमारतीबाहेर काढण्यात आलं. आगीमुळे इमारतीच्या मागील बाजूच्या सर्व रूमच्या खिडकीच्या काचा फुटून नुकसान झालं असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.
त्याच्या मागच्या बाजूला असलेल्या स्क्रॅपच्या दुकानांना आग लागली आहे. गेल्या चार पाच तासापासून ही आग आटोक्यात येत नाही आहे. महानगरपालिकेने पाडव पाठवलेली यंत्रणा कमी पडते आहे.
सगळ्यांशी बोंबाबोंब सुरू झालेली आहे आणि महानगरपालिकेने आता गांभीर्याने तिथे कमीत कमी दहा पंप पाठवावेत, दहा म्हणजे आग बुजवणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या बंब पाठवावेत अशी तिथल्या लोकांची मागणी आहे. मी स्वतः बाहेर आहे, मी आता मतदारसंघात चाललो आहे, पण त्याच्या आधी ही जी परिस्थिती आहे आणि महानगरपालिकेचे जे दुर्लक्ष आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. दोन गाड्या गेल्या आहेत, त्या दोन गाड्यांनी आग आटोक्यात येणार नाही आणि कुठल्या तरी गंभीर परिणामांना महानगरपालिकेतला आणि तिथल्या जनतेला सामोरे जावं लागेल. महानगरपालिकेने गांभीर्याने घ्यावं, सगळ्याच गोष्टी हलक्यात घेऊ नये. आता ते काय तिथे एक तर अनधिकृत स्क्रॅपयार्ड आपल्या एरियात येतातच कसे हेच मला कळत नाही. पोलिसांचं लक्ष नाही स्क्रॅपयार्डकडे, कोणी परमिशन दिली हे माहीत नाही. स्क्रॅपयार्डमध्ये कुठलाही माल येतो. मध्ये मध्यंतरी मुंबऱ्यामध्ये ब्लास्ट झाला, अख्खी बिल्डिंग हादरली, खाली आली. आता एवढं सगळं होऊन सुद्धा आम्ही स्क्रॅपवर जर बंधनं आणणार नसू तर मग याला जबाबदार कोण? फक्त प्रशासन. तर आमदार आमदार सांगू शकतो स्क्रॅप आहे, बंद केलं पाहिजे पोलिसांनी जाऊन. हे बघा.
कोणतीही करवाढ अथवा दरवाढ न करता नव्या अर्थसंकल्पात आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षणावर दिला जाणार भर. ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजीत बांगर हे त्यांच्या कार्यकाळातील दुसरा अर्थसंकल्प आज सादर करणार असून यंदाच्या अर्थसंकल्पात आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण या त्रिसूत्रीवर भर दिला जाणार आहे. विशेष म्हणजे यंदाच्या अर्थसंकल्पात ठाणेकरांच्या सूचनांचा अंतर्भाव करण्यात आला असून यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष असल्यानं यंदा कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ होणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः ठाणेकर असल्यानं मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणांचाही या अर्थसंकल्पात समावेश करण्यात आलाय. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेली विकास कामं ही सरकारच्या निधी आणि अनुदानावरच सुरू असल्यानं यंदाच्या अर्थसंकल्पात वाढ होण्याची शक्यता नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात नवीन योजनांचा समावेश करण्यात आला नव्हता. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात महापालिका आपली विस्कटलेली आर्थिक घडी स्थिरस्थावर करण्यासाठीच प्रयत्न करणार असल्याचं दिसून येतंय. नवीन अर्थसंकल्पात आरोग्य, स्वच्छता, शिक्षणावर भर, खड्डेमुक्त रस्ते, स्वच्छ शौचालय, शिक्षणाच्या विविध संकल्पना यामध्ये सी बी एस ई शाळा सुरू करण्यासाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच आरोग्य व्यवस्था आणखीन बळकट करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कळवा रुग्णालयाचा कायापालट करण्यात येणार आहे. आयुक्तांनी ठाणेकरांच्या नजरेतून अर्थसंकल्प तयार करण्याचं निश्चित केलं असल्यानं वैद्यकीय सेवा, महापालिकेतील कामगार, सफाई कामगार आदींसह इतर बाबींवर देखील विशेष तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. याशिवाय अंतर्गत मेट्रोच्या कामालाही गती देण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
स्वच्छ सुंदर ठाणे शहर ठेवण्यासाठी देखील विशेष तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. तसंच पाणी वितरण व्यवस्था मजबूत करण्यासाठी रिमॉडेलिंग योजनेसह इतर योजनांना प्राधान्य दिलं जाणार आहे. ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे तलावांची निगा देखभाल योग्य प्रकारे ठेवण्याबरोबरच त्याच्या सौंदर्यीकरणात भर देण्याचा देखील विचार केला जाणार आहे. शहर विकास विभाग आणि पाणीपट्टी वसुलीमध्ये फारशी वाढ होताना दिसत नसल्यानं गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात या दोन विभागांना जे उद्दिष्ट देण्यात आलं होतं तेवढंच उद्दिष्ट यावर्षी या विभागांना देण्यात येणार असल्याची दाट शक्यता आहे. याशिवाय मालमत्ता कर विभागाची वसुली समाधानकारक असल्यानं या विभागाच्या उद्दिष्टातही वाढ करण्यात आली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
मुख्यमंत्र्यांचं बदलतं अभियान हे जे आपण अ, अभियान सुरू केलं होतं त्यातल्या ज्या चार महत्वाच्या बाबी आहेत त्या पुढे कॅरी फॉरवर्ड केल्या जात आहेत. त्यामध्ये शौचालयाची स्वच्छता, रस्त्यांची स्वच्छता, परिसर स्वच्छता, शहर सुंदर बनवणं आणि रस्ते खड्डेमुक्त बनवणं या बाबींवरती तर भर दिलाच जात आहे. दोनशे चौदा आणि तीनशे एक्क्याण्णव कोटीचे पॅकेज, सहाशे पाच कोटीचे ते दोन पॅकेज होते, त्याची कामं एक्क्याण्णव टक्के पूर्ण झाली आहेत. जवळपास या महिना अखेर मार्च अखेरपर्यंत आपण शहाण्णव टक्क्यावरती पोहोचू आणि मे अखेर आपण शंभर टक्क्यापर्यंत पोहोचू. याच्यासोबत शौचालयाची जी कामं सुरू केली होती ती सुद्धा आपली मे अखेर पूर्ण होत आहेत. शौचालयाचे हाऊसकीपिंग चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी आपण दक्ष आहोत. प्रदूषणाचा मुद्दा प्राधान्याने हँडल करण्यासाठी धूळमुक्त ठाणे हे जे आपला उद्देश आहे, डीप क्लीनचा फार बाय the way चांगल्या पद्धतीने त्याला आपल्याला उपयोग होताना दिसतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या कल्पनेतून हे अभियान संपूर्ण राज्यभर सुरू झालं आणि त्याचा मुंबईमध्ये प्रदूषण कमी होण्यामध्ये जो फायदा झाला तोच आपल्याला ठाण्यामध्ये सुद्धा पाहता येईल. हे संपूर्ण वर्षभर राबवण्याचा या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. त्याचवेळी रोड स्वीपिंग जी आहे ती मेकॅनिकल पद्धतीने जर केली, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी फॉगिंग, स्प्रेइंग जे पाण्याचं आहे ते जर आपण करू शकलो, रस्ते धुण्याचं जी बाब आहे ती डीप क्लिनिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती करण्याचा महानगरपालिका प्रयत्न करते. ह्या सगळ्याच्या माध्यमातून धूळमुक्त आणि प्रदूषणमुक्त ठाणे याच्यासोबत जी लागवडीची बाब आहे त्याच्यासाठी अर्बन फॉरेस्ट, बांबू लागवडीवरती भर देणं. डीप क्लीनमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले होते की जे आपले मुंबई महानगरपालिकेची पाईपलाईन आहे तिथं फार मोठ्या प्रमाणावरती मोकळी जमीन पडलेली दिसते आणि त्यात लोक कचरा वगैरे टाकत राहतात, तिथे आपण बांबू प्लांटेशन करावं आणि जे बांबू जे शासनाचा गट आहे, अभ्यास गट आहे, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली बांबू प्लांटेशन. आणखी एक बाब या ठिकाणी नोंद घेण्यासारखी, नाशिक रस्ता म्हणा किंवा काही रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणावर डेब्री पडताना दिसतो. हा सगळा डेब्री पडणारा एरिया फेन्सिंग करून तिथं बांबू प्लांटेशन करणं प्रस्तावित आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आता हा चोर पोलीसचा खेळ चालूच राहतो, आपण डेब्री काढणार, परत टाकणार, कुठं पिनल ऍक्शन काही दिवस होते होत नाही, यापेक्षा कायमस्वरूपी त्याच्यावरती बांबू प्लांटेशनच्या माध्यमातून एक उपाय आपल्याला त्यामध्ये मिळू शकेल.
कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या पहिल्या स्वच्छ भारत स्किल अकॅडमीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ. कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या पहिल्या स्वच्छ भारत स्किल अकॅडमीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज शुभारंभ करण्यात आलाय. या कार्यक्रमास कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि इतर मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभली. स्वच्छ भारत अभियान हे भारत सरकारचं अतिशय महत्त्वाकांक्षी अभियान आहे. आज वाढती कार्यक्षेत्र, मॉल्स, रुग्णालये, औद्योगिक आस्थापना, शैक्षणिक संस्था आदी सर्वांना सुविधा आणि स्वच्छता ठेवण्यासाठी मनुष्यबळाची गरज आहे. सुविधा क्षेत्र विकसित होत असून या क्षेत्रात दोन हजार चोवीसमध्ये तीन लाख पन्नास हजार नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत ही वाढ पंधरा ते वीस टक्के जास्त असेल. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या संत गाडगे बाबा स्वच्छ भारत स्किल अकॅडमीद्वारे विविध प्रकारची प्रमाणपत्र आणि पदवी अभ्यासक्रम उपलब्ध करून दिले जातात. या अभ्यासक्रमाची रचना उद्योग क्षेत्राच्या बदलत्या गरजा लक्षात घेऊन करण्यात आली असून नोकरीसाठी आवश्यक प्रशिक्षणाचा यात समावेश करण्यात आला आहे. येथे मेकॅनाइज्ड हाऊसकीपिंग, फ्रंट ऑफिस सेवा, इमारत देखभाल आणि सुरक्षा, फलोत्पादन, संभाषण कौशल्य आदी अभ्यासक्रमांचाही समावेश करण्यात आला आहे.